हॅलो, नमस्कार. Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हे पहा, आज आपण आहे ना सोड्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. त्यासाठी हे सोडे घेतले आहे. गॅसवर गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी गरम होऊन द्यायचं चांगलं. हे बघा, आपलं पाणी गरम झालेलं आहे. त्यामध्ये हे सोडे 15 ते 20 मिनटं भिजत ठेवायचे आणि नंतर चांगले 4-5 पाण्याने धुवून घ्यायचे आहे. आपण हे 15 ते 20 मिनिटं आता असेच ठेवूया. आता आपल्याला त्याच्यासाठी मसाला बनवायचा आहे. त्यासाठी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. हे बघा, खोबरं, टोमॅटो आणि कांदा हे चांगलं परतून घेऊया. हे बघा, आपण आता कांदा, टोमॅटो, खोबरं चिरून घेतलेलं आहे. आता कढई गरम झालेली आहे. त्यामध्ये आता तेल घालून घेऊया. आता खोबरं परतून घेऊया. खोबरं झाले, आता खोबरं काढून घेऊया. आता कांदा परतून घेऊया. कांदाही चांगला तांबूस रंगापर्यंत परतून घ्यायचा आपल्याला. हे पहा, आपला कांदा असा तांबूस झालेला आहे. त्यात आपण आता टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो घातल्यावर लगेच थोडंसं मीठ घालून घेऊया आणि टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
त्यात आलं घालूया, लसूण घालायचा आणि हे सर्व चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं, चांगला मसाला भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला जर माझी सोड्याची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघूया आपण टोमॅटो मऊ झाले का. अजून एखादा मिनिट लागेल. व्यवस्थित शिजला ना मग भाजीला रश्श्याला चांगली टेस्ट येते. एखादा मिनिटभर परत झाकून ठेवते. पुन्हा चेक करूया. तो का झालेला आहे. आता मसाला काढून घेऊया आणि थोडा थंड करून घेऊया आणि मग मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. काढून घेते मी. थंड करून मी मिक्सरमध्ये फिरून घेते वाटण. हे बघा, मसाला भाजलेल्या कढईमध्येच आपण तेल घातले. तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये कांदा लसूण मसाला, चिकन मसाला, हळद आणि माझा घरचा होममेड मसाला हे सगळं घालून घेऊया. त्याच्यामध्ये आपला वाटलेला मसाला घालूया. कांदा, खोबरं, टोमॅटो, आलं, लसूण. त्याला चांगलं परतून घेऊया आपण तेल सुटेपर्यंत. त्यावर आपण झाकण ठेवूया. आता झाकण खोलून बघू. हे बघा, आता मसाल्याला तेल सुटायला लागलेलं आहे.
आपण हे मसाल्याचे पाणी भांडं धुवून घातलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तसं पातळ घट्ट कसं जितका रस्सा करायचा तसं बघा. त्यात चवीनुसार मीठ घालून घेऊ. आपण मग असे कांदा टोमॅटो परतताना पण मीठ घातलं होतं. थोडी कोथिंबीर घालून घेऊ. आता या रश्श्याला उकळी आली का मग यात आपण ते भिजत ठेवलेले गरम पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये सोडे ते धुवून घेऊ आणि ते गरम उकळी आली का त्याच्यात सोडूया. हे बघा, चांगली उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे सोडे घालून घेऊया. आता याला 15 ते 20 मिनिटं लागतील, म्हणजे व्यवस्थित सोडे पण शिजतात. रश्श्यामध्ये पण त्याचा चांगला अर्क उतरतो. आता हे 15-20 मिनिटं आपण शिजवून घेऊया. हे बघा, आपला सोडा रस्सा भाजी तयार झालेला आहे. छान असा सुगंध सुटलेला आहे. एकदा करून बघा अशी रस्सा भाजी. भाकरी त्यात कुस्करून खायची, खूप छान लागते. त्याच्याबरोबर कांदा तोंडी लावायचा, मस्त लागते. आपली रेसिपी तयार. हे पहा, हे बघा कसे मोठे मोठे सोडे झालेले आहेत, छोटे छोटे होते तर. रस्सा आपली रेसिपी तयार.